सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांचा निघणार विराट आक्रोश मोर्चा. जिल्ह्यातील 10,000पेक्षा अधिक शिक्षक सहभागी होण्याची शक्यता.
सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता शासनाच्या चुकीच्या धोरणाविरोधात विराट आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. चार हुतात्मा पुतळा ते जिल्हा परिषद सोलापूर या मार्गे हा मोर्चा पायी काढला जाणार असून मोर्चानंतर जिल्हा परिषद उपोषण गेट येथे त्याचं रूपांतर जाहीर सभेत होईल. सदर मोर्चात जिल्हाभरातून हजारो शिक्षक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी सहभागी होणार आहेत, अशी माहिती समन्वय समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
महाराष्ट्र राज्यातील राज्य पातळीवरील सर्व संघटना एकत्र येऊन शासनाच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात राज्यभर उद्याच्या 25 तारखेला प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं राज्यातील प्राथमिक शिक्षकांवर शिक्षण विभागाच्या आणि ग्रामविकास विभागाच्या अन्यायकारक धोरणाच्या विरोधात हे आंदोलन आहे. आंदोलनाची दिशा ही तीन टप्प्यामध्ये राज्य शिक्षक संघानं ठरवलेली होती. त्या पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन चालू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अगदी 17 सप्टेंबरला काळ्या फिती लावून या शासनाचा निषेध म्हणून राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांनी शाळांमध्ये काळ्या फिती लावून काम केलं. त्याच्यानंतर 18 सप्टेंबरला प्रशासकीय ग्रुप जेवढे काही होते त्या प्रशासकीय ग्रुपवरनं प्रशासनाचं कामकाज चालत होतं आणि त्या प्रशासकीय ग्रुपमधून सर्व शिक्षक हे बाहेर पडले आणि हा आंदोलनाचा उद्याचा तिसरा, 25 तारखेचा तिसरा टप्पा आहे. आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये राज्यभरातील सगळे शिक्षक हे एक दिवसाचं सामुदायिक किरकोळ रजा काढून प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मोर्चामध्ये सामील होणार आहे.
या पत्रकार परिषदेस शामराव अवंजाळ, प्रशांत लंबे, बसवराज गुरव, वीरभद्र येरवाड, मच्छिंद्रनाथ मोरे, अनिल पवार, संजीव चाफाकरंडे यांची प्रमुख उपस्थिती होती.
तू ग, हे कुठून आणलं?
आणला.
साडी पण वा, छान दिसतेय की.
हो, सरकारनं 1500 रुपये चालू केले दर महिन्याला आणि लय दिसायची इच्छा होती म्हणून हा सदरा आणि ही साडी घेतली. आणि पुढच्या महिन्यात परत पैसे आले ना, मग छोटीला फ्रॉक आणि आपल्या कपिलेला माळा घेणार आहे.
बर.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.